मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मी मनोज पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे नाशिकमधील जव्हार येथील धबधब्यावर. काळमांडवी नाव आहे त्या धबधब्याचं. आणि ह्या काळमांडवी धबधब्याचं एक वैशिष्ट्य आहे की म्हणजे हा धबधबा आहे ना उन्हाळ्यातही चालू असतो, म्हणजे तिन्ही ऋतूमध्ये चालू असतो, हा कधीच सुरू होत नाही. या धबधब्याला आपण भेट देणार आहेत आज. आणि आपल्यासोबत हे तीन जण आहेत, अनिकेत आहे, आदित्य आहे आणि सॅम आहे. बघूया आपण पुढे काय होतं, सर्व दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, सकाळचे वाजले 6 आणि आम्ही जस्ट वाड्यामध्ये तिथून अजून 46 किलोमीटर बाकी, कमीत कमी ते 1-1.5 तास आम्हाला आहे ना तिथे जाऊन जेवण शिजवायचं, त्यामुळे लाकडं गोळा करतात ते मित्र. खूप छान असं व्ह्यू आहे सकाळचाच इथे. हे भेटली का लाकडं?
भेटली.
मित्रांनो, तिकडे लाकडं भेटली नाही, त्यामुळे हा माणूस तिथे चोरी करायला आलाय. कोणीतरी लाकडं होती त्यांची काढून ठेवलेली होती तिथे बघा, आणि ही लाकडं आज चोरतोय चोरतोय बाईच मित्रांनो.
ए, पळा पळा, चोर आला, चोर आला, पळा पळा.
लिटरली म्हणजे काय बोलायचं आता, अरे बघा ना कशी लाकडं चोरले त्यांनी आणि पळतोय हा, आगदी लाकडं बिकडं पाळतोय.
भावाच्या आईला रस्ता दिसतो ना, पूर्ण बाण काढून ठेवले, काय करणार? भावा रस्ता ब्लॉक केलाय, आम्ही अटकलोय. तर तुम्ही मला काही ऑप्शन द्याल का कसा निघावं इथून ते?
अरे ते मित्र थांबा, इथे खूप काटे आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अशी काट्याची वाट आहे आणि या वाट्यामधनं आम्ही घुसलो कुठल्या तरी, कशा माहीत इथनं घुसलेलो वाटतं. आणि आता रस्ता भेटत नाही आम्हाला, वन साईड रस्ता बघतो आणि ए भाई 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 वाट भेटली आणि शेवटी.
आम्हाला वाट भेटली आहे.
आणि
आता आम्ही निघालो आहे मित्रांनो, तर असंच तुमचे मनोरंजन आम्ही करत राहू.
खतरनाक मित्रांनो, एकदम फनी ब्लॉग होईल हा वाटतं मला.
आता गाडी
मित्रांनो, एवढी लाकडं जमा झालीत आता आपल्याकडे आणि गाडीमध्ये ठेवायचं बघता ते, गाडीमध्ये ठेवायला जागा बघताय. आणि बघूया आपण आता अनिकेत तोडतोय लाकडं, आतमध्ये ठेवतोय. कुठे ठेवायचे अनिकेत लाकडं आता ही?
आता आपण लाकडं इथं ऍक्च्युली इथं फिक्स करू, नाही तर बघू पुढे ठेवू, नाही तर वरती आपला सनरूफ आहे आपल्या गाडीला,
काय जाताय वरती?
ओके.
तिथे ठेवू. आपला सनरूफ आता आम्ही ओपन करणार आहे.
इकडे फिरू, इकडे वरती काहीच नाही, बोनेट वरती डायरेक्ट लाकडं ठेवायचे पुढच्या.
बघूया आपण आता काय सीन होतो ते. पोचवा थोड्या वेळात आणि भेटूया डायरेक्ट तिथेच भेटूयात आपण. बघितलं तुम्ही, थोडा आदित्य थकला होता म्हणून गाडी चालवली मी. आणि ते एक नेचर आहे, खूप छान असा व्ह्यू येतो म्हणून इथे गाडी थांबवली आम्ही. बघू शकता तुम्ही मागे व्ह्यू, खूप छान असा व्ह्यू येतो इथं. ते सिनेमॅटिक टाकतो मी. इथे एक खूप छान असं वाटतंय, गावामध्ये आल्यासारखं वाटतंय. खूप गाई म्हशी बघायला भेटतात छानपैकी. आंब्याची झाडे आहेत बऱ्यापैकी, करवंदाची पण आहेत. तर रानमेवा भेटेल वाटतं खायला. इथे पोचलोय आपण आता काळमांडवी धबधब्यावर.
इथून आहे ना असे असे पाय पाय इथं ठेवून सर्वांनी एकत्र आणि गपचप ठेवून असं उचलू आणि डायरेक्ट काळमांडवीला उचलू.
एंट्री आहे ही आणि इथून 15 ते 20 मिनटं लागतील आतमध्ये जायला. बघूया आपण काय होतं.
आणि आपण ना
मित्रांनो, जर तुम्ही येत असाल ना तर एक नोट घ्या की पर पर्सन ना 20 रुपये एंट्री फी आहे आतमध्ये पर्यटनासाठी जाण्यासाठी. आणि जर गाडीची पार्किंग आहे ही 50 रुपये, बस असेल 80 असेल, टू व्हीलर असेल 20 रुपये असेल आणि पर पर्सन 20 रुपये असेल. टोटल आता आमचे 20, 60, 30, 130 झाले टोटल आमचे चौघांचे. आधी पे करतोय मग. आणि इथे स्टार्टिंगलाच आहे आता. पहिले तिथे आतमध्ये लागायचं ते, जेव्हा मी पहिल्यांदा आलतो ना तेव्हा ते आतमध्ये होतं प्रॉपर. आता इथे स्टार्टिंगलाच झालंय, चांगलं झालंय. ठीक आहे, चला भेटूया, जाऊयात आपण आतमध्ये. आपण आतमध्ये घुसलो पण आपल्याकडे चाकू नव्हता, त्यामुळे मी इथे आलो. आपण गावकऱ्यांकडे चाकू मागितला, त्यांनी केली मदत आपली आणि
तर त्यांचे मनापासून आभार मानतो.
आभार आहे आपण.
तर त्यांचे आम्हाला काहीतरी
नाव काय आहे तुझं?
जयेश, तुझं काय?
याचं नाव जयेश आहे.
तुझं नाव काय?
पोलाड.
पोलाड. ओके, तुझं?
पोलाड. याचा निकनेम पोलाड आहे. आणि तुझं बाळा?
इकडे ते इकडे.
प्रतीक.
ओके, प्रतीक नाव आहे, प्रतीक, पोलाड आणि जयेश.
तर आपल्याला इथं तीन चिल्ले पिल्ले भेटले आहेत.
तीन चिल्ले बिल्ले आणि या चिल्ले बिल्ल्यांसोबत आता आपण इथे पुढे जाऊया. पुढे तर इथे पुढे 6 ते 7 मिनिटावर आहे काळमांडवी धबधबा.
आता या चिल्ले पिल्लेच्या यांना बाय करून, यांना बाय करून आता आम्ही पुढे जात आहोत.
बघूया आपण, त्यांना बाय बाय करून निघूया. बाय.
बाय पोलाड.
जस्ट आपण पोहोचलो आता इथे आणि बघूया आपण आता इथे गाडी पार्क केली आपण अशा प्रकारे.
गाडी आम्ही इथं पार्क केली आहे.
हा रस्ता इकडनं जायला धबधब्याला. आता इथे बघूया, इथे खाली मॅगी बनवूया आपण. मॅगी बनवली इथे आहे, नाही तर इथेही बनवू शकतो आपण.
गावकऱ्यांचं इंट्रोडक्शन दे.
बघू शकता बघा, हे जे पाईप्स आहेत ना, इकडनं असं खाली जायला आहे. असं इकडनं खाली जाऊन मग परत इकडनं असं खाली जावं लागेल तुम्हाला धबधब्यासाठी. आणि बघूया आता आपण इकडनं काय करायचं ते. थोडा प्लॅनमध्ये थोडा चेंजेस झाला. आपण तिथे मॅगी शिजवणार होतो, पण थोडासा प्लॅनमध्ये चेंज आहे की खाली जाऊया आपण आणि खाली जाऊनच मॅगी शिजवूया. तर मग पूर्ण जेवढं पण स्वयंपाक आहे सगळं आम्ही घेतलं, चिकन बिकन सगळं, राईस बीस सगळं घेतले. आणि हे दोघं पुढे चालले, तिघं. मी मागे झालो एकदम. दोन बाटल्या आहेत माझ्या हातात, बॅग आहे, टेंट आहे, आई शपथ. आणि इथे बघा असे शिड्या आहेत उतरायला. हे बघूया आपण आता खाली गेलो तुम्हाला भेटतो डायरेक्ट. आलो आपण मित्रांनो, आणि आता इकडनं असं जायचं आहे, तिथे धबधबा आहे पुढे आणि तिथे टेंट ठोकू आपण, बघू काय होतं ते. आणि हा आधी पुढे गेले ते दोघं, तर भेटूया आपण आता पुढे गेलो त्यांच्याशीच. फायनली आपण धबधब्यावर पोहोचलो आणि इथे आम्ही आता थांबलो. हे बघा समोर नजारा बघा तुम्ही फक्त, पूर्ण हा धबधबा आहे, वरून येतो असा. वरचा पण व्ह्यू दाखवूया आपण. हे एक जंप आता बंद केली त्यासाठी. आता तिकडनं मग व्ह्यू खूप भारी येतो जंप घेताना. ते 1.5 फूट आहे, ते चांगलं म्हणजे लिहिलंय. याचं कारण एक की मागच्या वेळी तिथे 2-3 जण इथे मेले होते, त्यामुळे आता ते प्रॉपर एक टीम बसवली गेली आहे त्या लोकांची आणि त्यांना एक रोजगार भेटायला त्यामुळे. त्याच्यामुळे ते बघा 20 फुटे वर, इथे 80 फुटे, नो जम्प. बघूया आपण आता. एक विषय झाला इथे की वर चाललेलो तिथे सिनेमॅटिक चालायला, पण आपल्याला त्यांनी पाठवलं नाही, कारण की जम्प अलाउड नाही बोलतात. तर बघूया आता. आता अनिकेत आणि मी इथेच पोहतो आणि शॉर्ट काढायला सांगतो आदित्यला आपले. इथेच पोहतायत लोक सगळे, जम्पचं बंदच केलंय पूर्ण प्रकारे. बघूया आता काय होतं ते. अनिकेत चाललंय तिथे जम्प मारायला वाटतं. मी उडी मारली तर मला पण उडी मारायची. आपण लाईफ जॅकेट घ्यायला आलो त्या जागी. बघूया आपण कसं आहे लाईफ जॅकेट.
हा
जॅकेट कसं आहे?
100.
100 100 रुपये.
तिकडे तिकडे
कुठे कुठे तेव्हा तिथे एक आपल्याला नाव द्यायला लागेल इथे, त्याच्यानंतर आपल्याला लाईफ जॅकेट भेटेल. जॅकेट घातलंय, एकदम मोठं झाल्यासारखं फील होतंय. तिथं आणि जम्प मारलं वाटतं, आणि काय जम्प मार मोरया. येस गाईज, आपण पण जम्प मारूया. हा दिला मोबाईल दिला आणि जम्प मारायला घेतो मी पण. जस्ट आता पाहून झालंय आमचं आणि आता आम्ही इथून निघतो. तिकडे वर टेंट ठोकतो आणि जेवण बनवतो तिथे, जेवू आणि डायरेक्ट निघणार आहेत घरी, रिटर्न मारायची डायरेक्ट.
रेंज आली, रेंज आली बाबा, नाही तर बद्दल
आता बघूया आपण काय होतं ते. इथे एक हे केले, कपडे चेंज करण्यासाठी एक स्पेशल जागा केली आहे, म्हणजे हे चांगलं केलं कुठे ना कुठेतरी. ते बघूया आपण, निघूया. जस्ट मित्रांनो आपण इथून आलो आणि चेंज बिंज करून घेतलं सगळ्यांनी. तिथे आधी आणि सॅम टेंट करतोय, इथे हा अनिकेत कांदा कापतोय. इंस्टाला रीलला दाखवतात की अनिकेत काय खाणार, तर अनिकेत आम्हालाच बिर्याणी खिलवतोय इथं.
आई
अनिकेत कुठली बिर्याणी बनवतोय?
Non veg biryani, मटणाची.
Non veg biryani. Non veg biryani मटणाची. त्याच्यामध्ये काय काय टाकणार आहेस तू?
त्याच्यामध्ये स्टार्टिंगला आपण मस्त तेल, चांगली फोडणी बिडणी देणार कांद्या बिंद्याला सर्व. मग नंतर आपण जो मसाला बिसाला आहे ते चिकनला मस्त आपण मेल्ट करून मिक्स करणार आहे. मग थोडा वेळ ते 10 मिनटासाठी थोडं शिजून देणार आहे. मग नंतर वरतून आम्ही राईस धुवून घेईल, बॉईल करून मस्त त्याच्या वरतून टाकणार. मग चांगली फोडणी देणार, मग वरतून कांदा बिंदा टाकून बिकून मस्त एक नंबर फ्राय. आणि मग मस्त आम्ही चमचमीत खाणार आणि तुम्हाला पण दाखवणार आणि तुमच्या पण तोंडाला पाणी सुटणार. सो
ऐकलं काहीच, असा एक मित्र नक्कीच हवा आहे सगळ्यांना. आणि ते टेंट पण झालं यांचा. आधी एवढं उन्हाचे टेंट टाकून करायचं काय? आई ग, आराम करायचा बोलतो. मित्रांनो टेंट झालाय.
ठीक आहे, आता जे पण होईल ते दाखवतो तुम्हाला मी. हा कांदा सोलतोय. जेवण बनल्यावर भेटू आता डायरेक्ट आपण. मित्रांनो, खरंच या पोरांची दाद दिली पाहिजे. खूप मोठ्या मोठ्या उंचीवरून उड्या मारत होते ते. दाखवेल तुम्हाला मी व्हिडिओमध्ये. खरंच या वयात 8-9 वर्षाचे आहेत ते, खूप छान असे उड्या मारत होते. आणि आपली बिर्याणी तिथे शिजली आहे, बघूया आपण. बिर्याणी टेस्टिंग चालू आहे. अनिकेत,
तिकट नाही ना पण आता मग
बिर्याणी हॅलो जरा.
नाही, तिखट आहे. नंतर तिखट लागेल.
15-20 जणांचं जेवण बनवलंय अनिकेतने.
लागलं माझ्या.
ए चिकनचं पीस
पाणी टाका नाही.
एकदम खतरनाक वाले. ते बॅकग्राऊंडच्या गाण्यामुळे कॉपीराईट येणार मित्रांनो नक्कीच. चला तर मग बघूया आपण आता. तिथे ऊन आलं त्यामुळे आपण इथे आलो आणि आपल्यासोबत हे मित्र पण जॉईन झाले सगळे, जे मगाशी पोहत होते ना ते. त्यांनी आपल्याला मदत केली, प्यायचं पाणी आणून दिलं. ते पण आपल्यासोबत आता जेवतील. बघूया मग आता काय विषय होतो ते. मित्रांनो, आपलं जेवण झालं, सगळं आवरलं आता आम्ही आणि सगळे निघालेत आपल्या आपल्या घरी. चला, हे बघा सगळे निघाले. तर मित्रांनो, काळमांडवीचा ब्लॉग मी आता इथेच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले यूट्यूब चॅनल शेअर करा मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. Bye bye.